खरं त्यानं मला दिलेलं आहे. आणि माझ्यावर तुम्हाला सांगतो, माझा चॅनल मोनाटायझर कवा झालेला मित्रांनो मला काहीच माहित नव्हतं. त्याच्यात ते त्यांचं ते 90 दिवसाच्या आत ते टार्गेट कंप्लीट करायचं असते, मला ते माहित नव्हतं, काय सुद्धा प्रोसेस माहित नव्हत्या. आणि मी आपलं जर टायमाला एक मनोरंजन म्हणून व्हिडिओ सोडतोय त्या हिशोबाने मी सोडत राहिलो आणि मी त्याच्यावर लक्षच दिलं नाही. ज्या टायमाला माझ्या भावानं आता ऑलरेडी जो कॅमेरा धरलेला आहे तो विजू नाव आहे त्याचं, त्यानं मला ज्या टायमाला सांगितलं दादा तुमचं असं असं झालंय, त्याला म्हणलो ही सगळं तूच घे, माझं जीमेल ID सगळं त्याला दिलाय, तूच म्हणलो आता मला सपोर्ट कर. तर मित्रांनो त्यानं मला सपोर्ट केलाय खूप छान पद्धतीतनं.
ते
आता सबस्क्राईब एवढं आहेत मित्रांनो, बरेच सबस्क्राईब आहेत आणि खूप छान वाटलं माझ्या भावाचा एवढा सपोर्ट मला आहे. आणि मित्रांनो खरं म्हटलं तर तुमचं प्रेम कधी विसरणार नाही. बाळूमामाचा आशीर्वाद पाठीशी आहेच, पण तुमचं प्रेम महत्वाचं आहे मित्रांनो. आज एवढं 11,000 सबस्क्राईब होणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. 1000 सबस्क्राईबला मित्रांनो किती मी तळमळलो होतो माझ्या जीवाला माहित आहे, पण आज 11,000 सबस्क्राईब वाढल्यात, पण मला काय सुद्धा वाटलं नाही.
12,000 कंप्लीट व्हायला आलेत.
हा सॉरी, 12,000 कंप्लीट व्हायला लागल्यात मित्रांनो.
12,000 कंप्लीट व्हायला आलेत.
एवढं रोजचं
दुपारी येईल
ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब
200-250 सबस्क्राईब वाढतात
आता वर आहेत माझ्या हाताला येत नाही.
करून घ्या.
बघा मित्रांनो. तुम्ही दादा किती झालं त्याचं 50
गिरायक बघा गिरायक.
20 20 20 20 40 40 50 50 55 56 रुपये झाले.
हे त्यांचं दुकान आहे. हे बघा त्यांचं दुकान.
56
माझं 10-12 रुपये झालं.
तुझं 12 रुपये झाले. 56
ते दुकान चालवत आहेत. दुकान चालवत चालवत
2 7.
काय पाहू आहे ती.
अरे देवा, 2 7 7.
गाड्या आदळली. आत्ता जस्ट गाडी आदळली.
हो दिदे हो 60 70 80 90 100 आलं का? आता ही तुमच्या मावशी
द्या की पैसे. मग 100 रुपये दिले.
म्हणून दिदीला बोलवा म्हणलं होतं मला, मी दिदीनं ठेवलं पैसे तिथे सगळं 100 2 रुपये.
घ्या दिदा मम्मीला बोलवून आणजा देते बिस्किट. आई अगं ये दीदी ताईला बोलव.
मित्रांनो खरं म्हणलं तर मी एवढा मोठा नाही काय नाही, माझं छोटंसं दुकान आहे किराणा मालाचं.
हा बाबूला दीदी.
तुम्ही बघताय माझ्या दुकानावर तुझं नाव मी विट्याचं विण्या म्हणून दिलंय. तर काही मी स्वतः पेंटिंग केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही म्हणत असं चला ये असं का लिहिलंय, माझी जास्त शाळा नाही झाली काय नाही, माझ्या भावाची जास्त खरं म्हणतं शाळा झालेलं आहे. तर जेवढं हेल्प वगैरे मला जी पाहिजे होती, जी मदत ज्या प्रोसेस मला पाहिजे होत्या, माझ्या भावानं खरं म्हणतं तर मनापासून त्यानं मला लय हेल्प वगैरे केल्या. तुम्हाला पण 100% करणार.
माझा दुसरा चॅनल आहे, त्यावर 30,000 सबस्क्रायबर झालेत, पण थोड्या कॉपीमुळं कॉपी करून व्हिडिओ टाकले ना म्हणून प्रॉब्लेम आलाय.
कॉपरेट काढून घेते.
सांगते नसले.
प्रॉब्लेम आलाय. कसला प्रॉब्लेम आहे? कॉपीराईटचा प्रॉब्लेम आहे का स्ट्राईकचा प्रॉब्लेम आहे?
तू आत ये, आत ये, आत ये.
क्लेम काय स्ट्राईक आहे?
बस तिथे.
क्लेम आहे का स्ट्राईक आहे?
अय, पैसेच नाही ती भाऊजी.
पैसे नाही मग राहून दे आता, आणि परवा दिवशी त्याला काय होतं तेव्हा आपलंच दुकान आहे.
नाही.
हा नाही डोळं काय पांढरं करायची गरज आहे तेव्हा.
होय. <laughs> हा, बिस्किट घ्यायचं आहे मला.
मग नाही की आहे की देतो की बिस्किट कुठला पाहिजे?
हॅप्पी हॅप्पी पाहिजे.
हॅप्पी
हा.
हॅप्पी आहे का दे?
मला क्रीमचा द्या.
ए क्रीमचा घेऊ देऊ का?
एक द्या तिला क्रीमचा.
कुठला? यो यो पण क्रीमचा यो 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 चांगला आहे. आणि अजून कुठला देऊ?
हॅप्पी एक द्या की असला तर.
अगं हॅप्पी प्रथम तुला पैसे देऊ का हॅप्पीच? 10 रुपये देऊ.
हाय. आणि आप हॅप्पी आणाय कुठं जाऊ आता?
हा द्या ह्याला पाठ. अगं मला आणायला जाणार आहे आता थोड्या वेळ, तुला पाठवते. अरे
किती रुपये राहते ते?
किती झालं?
12.
15, 16, 17, 17 आणि 10,
काम करत करत करा सगळे, कामावर लक्ष द्या.
10, 20, 20, 27 रुपये झाले.
20. ऐका की, ही 12 ना.
27 झालं. अहो 12 आणि 5 7 किती झालं? 17, 17 आणि 10 तुम्हाला दिलेलं 27.
हा हा, बाकीचे होते.
आहो आव आव अहो का आम्ही तिसरी शाळा शिकलो तर आम्हाला अभ्यासात भरपूर म्हणजे नॉलेज आहे.
बाकीचे रुपये आज मला.
मित्रांनो हे मेवणे आहे आमचे, तर म्हणलं तर भाऊच आहे, धाकटे भावाचे.